D A वाढीनंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या चक्क तेरा भत्त्यांमध्ये वाढ, एकूण वेतनामध्ये मोठी वाढ. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्तामध्ये पन्नास टक्केपर्यंत वाढ केल्यानंतर इतर तेरा भत्त्यांमध्ये आपोआप वाढ झालेली आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या एकूण पगारामध्ये मोठी वाढ झालेली असताना आपल्याला दिसते. कोणत्या भत्त्यामध्ये वाढ झाली ते पुढील प्रमाणे आपण बघूयात. सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा चार टक्के वाढ केल्यानंतर प्रथम सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगार तसेच निवृत्ती वेतनामध्ये थेट वाढ झाली आहे. त्यानंतर दुर्गम भागामध्ये कर्तव्य बजावणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या भत्त्यांमध्ये पंचवीस टक्क्यांनी वाढ लागू करण्यात येणार आहे, जे की सातव्या वेतन आयोगामध्ये नियोजित आहे. सदर दुर्गम भत्त्याची विभागणी ही तीन भागांमध्ये करण्यात येते. याशिवाय सातव्या वेतन आयोगातील तरतुदीनुसार महागाई भत्ता हा पन्नास टक्केचा आकडा पार केल्याच्या नंतर घरभाडे भत्त्यामध्ये वाढ नियोजित आहे. यापूर्वी डीएचा दर हा पंचवीस टक्क्यांचा आकडा पार केल्याच्या नंतर घरभाडे भत्त्यामध्ये वाढ करण्यात आली होती. आता पुन्हा घरभाडे भत्त्यामध्ये वाढ लागू करण्यात येणार आहे. याशिवाय केंद्रीय महिला दिव्यांग महिला कर्मचाऱ्यांच्या मुलांसाठी मिळणारा विशेष भत्ता, शिक्षण भत्ता, पाल्यांना मिळणारा भत्ता, घरभाडे भत्ता, ड्युटी भत्ता, गणवेश भत्ता, प्रतिनियुक्त भत्ता, वाहन भत्ता, एन पी एस मधील सरकारचे योगदान अशा भत्त्यांमध्ये पंचवीस टक्क्यांनी वाढ झालेली आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा प्राप्त झालेला आहे. आठवा वेतन आयोगाचा प्रस्ताव. केंद्रीय कर्मचाऱ्यांना सन दोन हजार सव्वीस मध्ये नवीन वेतन आयोग लागू करण्याच्या अनुषंगाने यावर्षी आठवा वेतन आयोग समितीची स्थापना करण्याचा प्रस्ताव केंद्रीय वित्त मंत्रालयाकडून तयार करण्यात येत आहे. धन्यवाद. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर जी आर तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.